वर्धा जिल्ह्यातील खानगाव गावात नालीवरचा रपटा तुटून खोल गड्डा पडला असून त्याकडे ग्रामपंचायतचे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. स्थानिक नागरिकांनी यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात, अडथळा व त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात ग्रामपंचायतीकडे लेखी अर्जाद्वारे मागणी सुद्धा केली होती की नालीवरील तुटलेला रपटा त्वरित दुरुस्त करण्यात यावा. मात्र अनेक महिने उलटून गेले तरीही कोणतीही कारवाई झाली नाही. या ठिकाणी रोजचे अपघात व गैरसोयीमुळे नागरिक संतप्त झाले असून त्यांनी ग्रामपंचायतीकडे तातडीने लक्ष देऊन रपटा दुरुस्त करावा अशी जोरदार मागणी केली आहे. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.
वर्धा जिल्ह्यातील समस्त नागरिक बांधवांना परिधान कलेक्शन कडून प्रकाश, आनंद, सौख्य व समृद्धीने उजाळलेल्या या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन भाऊ चंदनखेडे, माजी ग्रामपंचायत सरपंच अल्लीपूर, पूनमताई नितेशराव चंदनखेडे, समाजसेविका अल्लीपूर.